नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल फॉर्मबद्दल एक व्हायरल मेसेज किंवा आपण याला एडिटेड मेसेजसुद्धा म्हणू शकतो, जो महा आय टीच्या साईटवर आहे असा दाखवण्यात येतो आहे विद्यार्थी मित्रांनो. पण प्रत्यक्ष आहे की नाही हा मेसेज आणि असंच होईल की नाही होईल, तर याबाबत विद्यार्थी मित्रांनो आपण सर्व काही अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर पहा, आपल्याला असं वाटतंय की हे ओरिजिनल आहे, पण आपण जर साईडवर जाऊन बघितलं तर अशी कोणतीच बाब दिलेली नाही आहे. आणि या व्हायरल मेसेजमध्ये काय दिलेलं आहे तर पहा, ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल त्यांचे सर्व अर्ज तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी बाद करण्यात येईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर त्यांना बाद करायचे असते तर अशी त्यांनी सूचना ही सुरुवातीलाच दिली असती किंवा तुमचे फॉर्मच ॲक्सेप्ट झाले नसते. किंवा विद्यार्थी मित्रांनो, ही एडिट करणाऱ्याला पण समजलं पाहिजे की नेमकं आपण एडिट काय करतो आहे आणि कशासाठी करतो आहे. हा एक फक्त विद्यार्थ्यांना घाबरवण्यासाठी कोणीतरी मस्करी केली दिसते विद्यार्थी मित्रांनो. ज्यांनी पण डबल फॉर्म भरले आहे, आपल्या अंदाजानुसार जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी हे डबल फॉर्म भरलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही भरले आहे फॉर्म, तर विद्यार्थी मित्रांनो बिंदास राहा, जे होईल ते होईल, ते नंतरची गोष्ट आहे, पण अशा अफवांना बळी पडू नका, बिंदास अभ्यास करा. कारण की आपला व्हिडिओ यावर येणार आहे की डबल फॉर्मचं नेमकं काय होणार आहे. मी एकच सांगू शकतो की डबल फॉर्मवाल्यांसाठी जे काही होईल ते होईल, पण तुमचा माझ्या मते, माझं वैयक्तिक मत जर जाणून घ्यायचं असेल तर तुमचा जो ओरिजिनल आधार कार्डवर फॉर्म भरलेला आहे तो तुमचा जसा तसा राहील, म्हणजे तुम्हाला त्या फॉर्मला धक्कासुद्धा लागणार नाही. जे तुम्ही फेक I डीवर, जसे तुम्ही भावाचे, बहिणीचे, आईचे, वडिलाचे, नातेवाईकाचे आधार कार्ड वापरून फॉर्म भरले आहे, त्यांचं नुकसान होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. आणि ते झालं तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही किंवा तुम्हालासुद्धा काही फरक पडणार नाही, कारण की जो ओरिजिनल आधार कार्ड जे तुमचं स्वतःच आहे त्यावर तुम्ही फॉर्म भरला आहे तर त्यावर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के भरती होता येणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण साईडवर आलेलो आहे. आपण बघू शकता अकरा वाजून बारा बावीस मिनिटांनी आपण हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे ओरिजिनल साईडवरून. आणि इथे बघा ताज्या घडामोडीमध्ये काय दिलेलं आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येणार आहे. हीच एक फक्त ताज्या घोडीमध्ये घडामोडीमध्ये आहे सूचना. तर तुम्ही बिंदास राहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी पण डबल फॉर्म भरलेला आहे. आपल्या एका अंदाजानुसार आपण तुम्हाला सांगितलं आहे की पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहे, कारण की इतके फॉर्म पडू शकत नाही. मुंबईला असो किंवा जिथे जिथे विद्यार्थ्यांनी मोठ्या जागा बघून डबल डबल फॉर्म भरलेले आहे, तर तिथे ओळखूच येत आहे की डबल फॉर्म भरलेले आहे. महिलांनीसुद्धा भरलेले आहे आणि पुरुषांनीसुद्धा भरलेले आहे. यावर आपला डबल फॉर्मबद्दल उद्या किंवा आज तुम्हाला व्हिडिओ येईल आणि सविस्तर तुम्हाला सांगण्यात येईल की नेमकं तुमच्या डबल फॉर्मचं काय होऊ शकते किंवा काय नाही होऊ शकत. मी एकच सांगेल, तुम्ही डबल फॉर्म तुमच्या मर्जीने भरलेला आहे, त्यामुळे बिंदास राहा आता आणि बिंदास अभ्यास करा. एकच सांगेल की तुमचा एक फॉर्म नक्की ओरिजिनल ज्या आय डीवर भरला आहे त्यावर तुम्ही फोकस करावा. जसं उदाहरणार्थ तुम्ही मुंबईला जर ओरिजिनल फॉर्म भरला असेल तुमच्या आय डीवर, तर तिथला फोकस करा, तिथचं ग्राउंडचं शंभर टक्के द्या. आणि जर उदाहरणार्थ तुम्ही एस आर पी एफला कुठे फॉर्म भरला असेल तर तिथे चांगला फोकस करा. म्हणजे जे ओरिजिनल जे तुमचे पाच फॉर्म होते ते पाचही ठिकाणी तुम्ही चांगला प्रयत्न करा. जिथे जिथे तुम्ही फेक I डीवर भरलेला होता तिथे तुम्ही शंभर टक्के तिथे पण द्या. पण विद्यार्थी मित्रांनो, असं काही होऊ शकत नाही की तुमचे हॉल तिकीट येण्याआधीच तुमचे कॅन्सल होईल म्हणून. तर यावर आपला व्हिडिओ न नंतर येईल आणि त्यावर तुम्हाला सर्व काही आपण सांगणार आहे. धन्यवाद.